राज्य सरकारी कर्मचारी आणि निवृत्तीवेतनधारक कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या घडीची अत्यंत महत्त्वाची आणि मोठी बातमी. महागाई भत्त्यामध्ये कधी होणार वाढ, काय आहे बातमी जाणून घेण्यासाठी माझा व्हिडिओ पूर्ण पाहावा. व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करा. अद्याप माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसल्यास खाली लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनाला क्लिक करून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच प्रकारच्या कर्मचाऱ्यांसाठीच्या महत्त्वपूर्ण आणि उपयुक्त बातम्या सर्वप्रथम आपणापर्यंत पोहोचतील. चला तर बघूया ती महत्त्वाची बातमी. बघा मित्रांनो, गेल्या काही दिवसांपासून राज्य कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर लवकरात लवकर पन्नास टक्के डी एचा लाभ मिळाला पाहिजे अशी मागणी जोर धरू लागली आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांना आधी शेहेचाळीस टक्के दराने महागाई भत्ता दिला जात होता. मात्र निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर होण्यापूर्वी या महागाई भत्त्यात चार टक्क्यांची वाढ करण्याचा मोठा निर्णय केंद्रातील सरकारने घेतला होता. त्यानुसार केंद्रीय कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता पन्नास टक्के करण्यात आला आहे. जानेवारी दोन हजार चोवीसपासून ही वाढ लागू करण्यात आली आहे. परंतु मित्रांनो, महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांना तथा पेन्शनधारकांना महागाई भत्ता वाढवण्यात आलेला नाही. दरम्यान या संदर्भात आता एक महत्त्वाची मोठी अपडेट समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार लोकसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झाल्यानंतर राज्य कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता शेहेचाळीस टक्केवरून पन्नास टक्के वाढवण्याबाबत अधिकृत निर्णय घेतला जाणार आहे. याचा जी आर लोकसभा निवडणुका झाल्या की लगेचच निर्गमित केला जाऊ शकतो अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. जून महिन्याच्या अखेरपर्यंत याबाबतचा अधिकृत शासन निर्णय निर्गमित होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.